तुकाराम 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 तुकाराम.
पुंडलिका वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरु श्री nivruttinath maharaj की सर्व टाळकऱ्यांना विनंती आहे, खाली बसून घ्या.
तुकाराम महाराज की जय.
संस्थांचे अध्यक्ष आभार आणि सूचना व्यक्त मांडताय.
ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय सुसंवेद्य आत्मरूपा, देवा तुची गणेशु सकलार्थ मती प्रकाशु, म्हणे निवृत्तीदासु अवधारी जोजे. वारकरी संप्रदायाचे आद्यपीठ विश्वगुरु संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांच्या जन्म सप्तशतोत्तरी सुवर्ण महोत्सवी वर्षाची सांगता म्हणजे सातशे पन्नासाव्या जन्म महोत्सवाची सांगता व सातशे एक्कावन्नाव्या जन्म महोत्सवी वर्षामध्ये पदार्पण या दुग्ध शर्करा योगाच्या निमित्ताने विश्वगुरु संत श्रेष्ठ nivruttinath maharaj samadhi संस्थांच्या वतीने भव्य आणि दिव्य अशा स्वरूपात अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. अखंड हरिनाम सप्ताहाची आजची दुसऱ्या दिवसाची सकाळ सत्रातील कीर्तनरूपी सेवा संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांमध्ये अन्नदानाच्या सेवा सेवा असतील त्या रूपाने आहे. आणि विशेष म्हणजे वारकरी संप्रदायाचं आद्यपीठ आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. विश्वगुरूंचं संजीवन समाधीस्थान आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये आणि आपण नाशिक जिल्ह्याचे नागरिक आहोत, आपलं कर्तव्य आहे. आपण नाशिक जिल्ह्याच्या बाहेर सुद्धा अनेक भव्य आणि दिव्य स्वरूप मंदिर आपल्या नाशिक जिल्ह्याच्या माध्यमातून उभे राहिलेले आहे. आणि आज विश्वगुरूंचं आद्यपीठ आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. त्यामुळे आपल्या प्रत्येक नाशिक जिल्ह्यातील नागरिकाचं हे कर्तव्य आहे की या जीर्णोद्धारासाठी आपण यथाशक्ती दान धर्म केलं पाहिजे आणि हा जीर्णोद्धार आपण पूर्णत्वास आणला पाहिजे. याच्यामध्ये सर्वांचा सहभाग असेल पाहिजे. मला असं असं मानतो नारायण काका काकड भगवानगडाचे विश्वस्त ते उपस्थित आहे. नाशिकच्या अन्नदान सेवेचं आणि एकूणच सेवेचं ते नेतृत्व करत आहे. ज्यांना कोणाला नाशिकच्या अन्नदानासाठी पावती किंवा सप्ताहासाठी योगदान द्यायचं आहे, नारायण काकांना काकड यांना त्यांनी संपर्क साधायचा आहे. आज ते या ठिकाणी उपस्थित आहे. विलास तात्या ढोमसे उपस्थित आहे, त्यांचं मनापासून आभार मानतो. गोकुळ महाराज देशमाने यांचे मनापासून आभार मानतो. धोंडीराम महाराज आहेर, समाधान महाराज पगार, संजय आव्हाड सर, नामदेवराव गाडवे पाटील, रमेश महाराज काकड, वैभव महाराज मोरे, संदीप महाराज खकाडे, समाधान महाराज आवारे, रोही मोहित महाराज, सुभाष महाराज साठे, सौरभ महाराज जाधव, वैभव महाराज मोरे, राजेंद्र महाराज गांगुर्डे, ठाकरे वकील, अक्षय महाराज सुकेने, हर्षद महाराज जाचक, सतीश दाजी जग जगताप, दिघवत ता तालुका चांदवड भजनी मंडळ, भारत महाराज पानसरे, श्याम महाराज गांगुर्डे, आत्माराम महाराज मोहिते, नामदेव महाराज गांगुर्डे हे सर्व या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांच्या मनापासून मी आभार मानतो. गेल्या दोन दिवसापासून हा साऊंड जितका स्पष्टपणे पोहोचू शकत आहे असे ज्यांची साऊंड सिस्टीम आहे असे जय अंबिका सुनील भाऊ बडगे यांचे सुद्धा मनापासून मी आभार मानतो. आणि अत्यंत भव्य दिव्य सुशोभीकरण अत्यंत कमी वेळेत, म्हणजे आम्ही जो टार्गेट दिलं होतं त्या वेळेत त्यांनी हा मंडप पूर्णत्वास आणला असे निलेश भाऊ सुर्वे व मोहन भाऊ जाधव यांचे सुद्धा मनापासून मी मनापासून आभार मानतो. पुनश्च एकदा आजची कीर्तनरूपी ज्यांनी संपन्न केली सेवा त्यांचे मनापासून मी आभार मानतो. त्यांचा सन्मान संस्थांच्या वतीने या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन करण्यात येत आहे. मी सर्वांना विनंती करतो विश्वस्त मंडळांना की त्यांनी व्यासपीठावर येऊन त्यांचा सन्मान करणार करायचा आहे. आजची अन्नदानाची सेवा जी आहे फराळाची जी चांदवड तालुक्याची आहे त्याबद्दल संपूर्ण चांदवड तालुक्यातील सर्व वारकऱ्यांचे गुणीजनांचे मनापासून आभार मानतो. कोणाचा नामोल्लेख जर राहिला असेल तर संस्थांच्या वतीने दिलगिरी व्यक्त करतो. सर्व भाविकांना विनंती आहे की या ठिकाणी पूर्वेला जाऊन आपण डावीला डाव्या हाताला टर्न घेतल्यानंतर अन्नदानाची सेवा आहे, सर्वांनी त्या प्रसादाचा लाभ घ्यायचा आहे. धन्यवाद. ज्यांचं मनापासून सहकार्य या संपूर्ण कार्याला लाभत आहे असे संस्थांचे पुजारी अनिल काका गोसावी असतील, सचिदानंद महाराज गोसावी, त्याचप्रमाणे विनेकरी कृष्णा तात्या रायते, चोपदार निवृत्ती महाराज चोपदार, सागरजी दौंड या सर्वांचे मनापासून संस्थांच्या वतीने मी आभार मानतो.
हॅलो, सर्व वारकऱ्यांना विनंती आहे, आपण फराळासाठी सर्वांनी त्या ठिकाणी जायचं आहे ज्ञानेश्वर मंदिरामध्ये. संध्याकाळी परत चार वाजता नामजपासाठी आणि हरिपाठासाठी सर्व वारकऱ्यांनी उपस्थित राहायचं आहे. आज रात्री ठीक वाज सहा वाजता हरिभक्तपरायण महाराष्ट्रातील एक नामवंत कीर्तनकार, महाराष्ट्र राज्य वारकरी महामंडळाचे कार्याध्यक्ष रामेश्वर महाराज शास्त्री मुंबई यांचं जाहीर कीर्तन होणार आहे. त्याही कीर्तनाचा सर्वांनी लाभ घ्यायचा आहे, ही सर्वांना विनंती आहे. या ठिकाणी संध्याकाळी चार वाजता नामजप आणि हरिपाठाची जबाबदारी संस्थांचे विश्वस्त दोन्ही नवनाथजी महाराज गांगुर्डे आणि अमरजी ठोंबरे चांदवड तालुका यांनी ही जबाबदारी चार वाजता स्वीकारायची आहे. आणि सर्व टाळकऱ्यांनी चार वाजता आपल्या nivruttinath maharaj संस्थांच्या गेट समोर उभं राहून त्या ठिकाणी संस्थांच्या वतीने फुलांची